नमस्कार, जय श्रीराम. मी राहुल घुसळे, रुद्र डेअरी फार्म, वाळकी, तालुका जिल्हा अहिल्यानगर किंवा जुनं नाव अहमदनगर. आपल्याकडे आज 13 सप्टेंबर 2025 रोजी सगळ्या एक 27 गाई अवेलेबल आहेत. आजच नवीन लोड उतरला आहे सगळा. तर आपण एक एक करून आपण गायांचे डिटेल्स सांगू. त्याच्या आधी आपण ज्या आपल्या व्हिडिओला ज्या कमेंट येतात त्याच्यावरती थोडंसं बोलणार आहोत. आपल्याला व्हिडिओला अशा कमेंट आल्या होत्या की तुम्ही जो व्हिडिओ बनवता, यूट्यूबच्या माध्यमातून टाकता, त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही व्हिडिओ दाखवत नाही. तर ज्या कोणी शेतकऱ्याला जी कोणती काही पसंत असेल त्या गाईचा नंबर किंवा त्या गाईचा स्क्रीनशॉट जर टाकला तर आपण त्यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण त्या गाईची सगळी डिटेल्स म्हणा किंवा टोटल व्हिडिओ चारी बाजूनी सगळा जसा लागेल त्यांना त्या पद्धतीचा व्हिडिओ वेलेली गाय असेल, पूर्ण दूध काढतानाचा व्हिडिओ किंवा लाईव्ह व्हिडिओ कॉलद्वारे आपण व्यवहार करू. आणि यानंतर अजून एक असं मागच्या व्हिडिओला तर ह्या व्हिडिओत काय झालं, मागच्या व्हिडिओला आपण डायरेक्ट किमती सांगितल्या होत्या, घ्यायच्या आणि द्यायच्या, जास्त किंमत सांगायची, शेतकऱ्यांनी कमी मागायची, मग ते घासाघीस करण्यापेक्षा आपण आपल्याला किंमत म्हणजे खरेदी खर्च ओलांडून 1000 2000 राहतील ह्या पद्धतीने आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना किमती सांगितल्या होत्या. त्यामुळं परवा दिवशी जो व्हिडिओ पडला होता आपला 2 दिवसापूर्वी, त्या व्हिडिओ जेवढ्या गाई सेलसाठी अवेलेबल होत्या त्या सर्व गायींचा आपला 2 दिवसात व्यवहार झाला. आज आपल्याकडे ज्या गाई ज्या गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या आपण एक एक करून सर्वांच्या डिटेल्ससहित किमतीसहित सर्व शेतकऱ्यांपर्यंत दाखवण्याचा आपण प्रयत्न करू व्हिडिओच्या माध्यमातून. आता ही एक नंबरची गाई आहे. आज काय झालं आहे, आज गायांचा विषय असा झाला आहे, आपला परवा दिवशीचा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना म्हणा किंवा जे ज्यांना गोमाता सांभाळायची सेवा करायची त्या सर्व शेतकऱ्यांना गोपालकांना आपला व्हिडिओ आवडला. आपण डायरेक्ट किमती सांगितल्यामुळं सर्व शेतकऱ्यांचा आपला भरोसा बसला आणि त्यांनी आपल्याकडं आज सकाळीच गाडी खाली झाली होती. आत्ता 4 वाजलेत, सकाळी एक 9-10च्या दरम्यान आपली गाडी खाली झाली होती. आपला व्हिडिओ बनवण्यापर्यंत आपला जो यूट्यूबला व्हिडिओ आपण टाकतो, अपलोड करतो, तो व्हिडिओ बनवण्यापर्यंत आज ज्या 27 गाय अवेलेबल झाल्या होत्या त्यापैकी 10 गायांचा व्यवहार आपण टोकन टाकून घेतलेत. सगळ्या एक 10 गायांचा, 9 ते 10 गायांचा आपण व्यवहार झालेला आहे. आपण डायरेक्ट ज्या द्यायच्या घ्यायच्या किमतीत खरेदी खर्च ओलांडून 1000 2000 गाय देतो, हा निर्णय शेतकऱ्यांना योग्य वाटला, त्यामुळे शेतकऱ्यांनी पहिली पसंती आपल्या डेअरी फार्मला दिलेली आहे. त्यामुळे आपण आता याच्यानंतर आपण सर्व ज्या गायी आहेत आपल्याकडे विक्रीसाठी ते आपण दाखवू व्हिडिओच्या माध्यमातून. आता ही जी एक नंबरची गाय आहे ही आपण सेल केलेली आहे. ही गाई बेळगाव साईडला जाणार आहे, म्हणजे कर्नाटकमध्ये जाणार आहे. दुसऱ्या वेताला जाणार आहे, मोठ्या मापाची आहे, टॉप क्वालिटीमध्ये. हिला अजून एक 10 ते 15 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी एक 12 ते 14 लिटर राहील आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ही गाय आपण हे तीन गायांचा एक लॉटमध्ये व्यवहार केलेला आहे. आपण 70,000 रुपयाच्या भावाने ह्या गायी दिल्यात आहे. हे मोठ्या मापाच्या आहेत. शेतकरी वर्ग विचार करेल की एवढी किंमत का? ह्या टॉप क्वालिटीमध्ये ह्याच गायांची दुसऱ्या फार्मवरती किंवा दुसऱ्या यूट्यूबच्या माध्यमातून लाखांनी किंमत सांगितली जाते. त्याच गाईची आपण डायरेक्ट द्या घ्यायची, खरेदी खर्च ओलांडून 1000 2000 ओलांडले, अशा पद्धतीत आपण 70,000 रुपयाच्या भावाला ही गाय दिलेली आहे. ही जी आपल्या फार्मवरची 2 नंबरची गाई आहे, ह्या पण गाईचा आपला व्यवहार झाला आहे. टोकन ह्या गाईचं आलेलं आहे. आपण फायनल 47,000 रुपयाला ह्या गाईचा व्यवहार केला आहे. कोणता डेअरी फार्मवाला ह्या गाईची किंमत 65,000च्या आतमध्ये सांगत नाही. आपल्याकडे डायरेक्ट घ्या द्यायची किंमत असल्यामुळं शेतकऱ्यांनी आपल्याला पहिली पसंती देऊन आपल्याकडून माल खरेदी केला. ही 47,000 रुपयाला गाय दिली. दुसऱ्या वेताला जणाला आहे. अजून एक 8 ते 10 दिवस गाईला जणाला वेळ आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ही जी 3 नंबरची गाई आहे, ही गाई आपण बेळगावला सेल केलेली आहे. ही पण आपल्या जवळजवळ 8 ते 9 गाई त्या कोल्हापूर किंवा गडहिंग्लज, बेळगाव, आथनी त्या भागात सेल झालेल्या आहेत. ही गाय आपण 46,000 रुपयाला ह्या गाईचा व्यवहार केला आहे. ही आज संध्याकाळी भरून जाणार आहे. ही मागच्या व्हिडिओतली 16 नंबरची गाय होती. हिचा व्यवहार 2 दिवसापूर्वी झाला होता. फक्त ट्रान्सपोर्टची सुविधामुळं 2 दिवस ती आपल्याकडं राहिलेली आहे. ही पहिल्याच वेतात जाणार आहे. हिला अजून एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. मिडियम मापाची आहे. ह्या गाईचा आपल्याला फायनल 43,000 रुपयाला व्यवहार करायचा. हा नाहीची किंमत याच्यात या 43मध्ये काही कमी होणार नाही. खरेदी खर्च ओलांडून 1000 2000चाच फक्त आम्ही बाकीचे विषय ठेवले. आपल्या चॅनल नवीन असल्यामुळे आपला रिस्पॉन्स चांगला भेटतोय. त्या त्या कारणानं आपण शेतकऱ्यांसाठी या डायरेक्ट डायरेक्ट किमती सांगण्याचा प्रयत्न करतोय गायांचा. ही आपल्या फार्मवरची 7 नंबरची गाई आहे. एकदम शांत स्वभावाची आहे. तिसऱ्या वेताला जणाला अजून एक 8-10 दिवस वेळ आहे. आपल्या फार्मवरच्या सगळ्या शांत समाधान गाई असतात. आपल्याला पर्सनली मेसेज केला किंवा पर्सनली जर व्हिडिओ टाकायचं असेल कोणाला शांत समाधान आहे की नाही, आपण पर्सनली सगळ्यांना हे व्हिडिओच्या माध्यमातून व्हॉट्सअपला आपण शेअर करतो. काय होतं, यूट्यूबला जास्त मोठा व्हिडिओ बनवणं शक्य नाही. ही गाय आपल्याला फायनल 47,000 रुपयाला द्यायची. मोठ्या मापाची गाई आहे. पहिल्याच वेताला जाणार आहे. अजून 8 दिवस वेळ बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. पण अजून एक 10 ते 12 दिवस वेळ घेईल जाण्याला समजा. पण ही गाय 9व्या नंबरची गाय आहे आपल्या फार्मवरची. तर ह्या गायची आपण किंमत सांगताना 50-55 सांगतो. फायनल एक 44,000 रुपयाला ह्या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. हे दुधाची कॅपॅसिटी याची 4-4 लिटर राहील. सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता. कोणाला जर गाय पसंत असेल तर पर्सनली फोन करून याचा व्हिडिओ मागवला तरी आपण व्हिडिओ पाठवतो.
ही जी गाय आहे ही तिसऱ्यांदा जाणायला आहे, अजून एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे आणि एकदम मोठ्या मापाची आहे. 12 ते 13 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे, एकदम प्युअरमध्ये. ह्या गायची आपण किंमत सांगताना 60-65 हजार सांगतोय. फायनल ह्या गाईचा व्यवहार आपल्याला 53,000 रुपयाला करायचा आहे. तर मोठ्या मापाची ही गाई आहे. ह्याच गाईचे दुसरे समजा कोणी असेल फार्मवाला तर ह्याच गाईचे 70-75 किंमत सांगतोय. आपल्याकडे ते व्यवहारच आपण ठेवला नाही, शेतकऱ्यांना पण घासाघीस करायला नको त्या आणि काहीच नको, त्यामुळे आपण डायरेक्ट डायरेक्ट किमती सांगणार आहेत आजपासून जेवढे व्हिडिओ आपले बनतील त्यामध्ये. ही आपल्या फार्मवरची 13 नंबरची गाई आहे, दुसऱ्या वेताला जाणायला आहे, एकदम छान स्वभावाची गाई आहे. हिला अजून वेळ एक 15 दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. ही गाय फायनल आपल्याला 46,000 रुपये या गायचा व्यवहार करायचा आहे. किंमत सांगताना 55 सांगतो आपण, 60 सांगतो, फायनल 46,000 रुपयाला हाणायच्या किमतीवर आपण या गायचा व्यवहार करणार आहोत. ही जी गाय आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, ही आपल्या फार्मवरची 14 नंबरची गाय आहे. आपण मागच्या व्हिडिओला ही गाय दाखवली होती. हे गाईची आपण 1,01,000 किंमत सांगितली होती. तर ह्या गाईचा 95,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. बेळगावला आपण ते पाटील साहेब आहेत म्हणून आमचं याच्या आधी 4-5 व्यवहार झालेत. एक 8 ते 10 वर्षापासूनचं आमच्या फार्मवरून गाया विश्वासाने घेऊन जाते ते पाटील साहेब, त्यांना आपण ही गाय 95,000 रुपयाला सेल केलेली आहे. ते आपल्याकडे येत नाही काही नाही, आपल्याकडे व्हिडिओवरच प्रत्येक वेळी आपल्याकडून आपण जे सांगतो त्याप्रमाणे त्यांना गाई सर्व त्यांच्याकडे चालू येतं, त्याच्यामुळे ते आपल्याकडून डायरेक्ट विश्वासावर खरेदी करतात. आपल्या फार्मवरची 15 नंबरची गाई एकदम शांत स्वभावाची, अजून गाभण आहे, 8 ते 10 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी एक 12 ते 14 लिटर राहील. प्युअरमध्ये दुसऱ्या वेताला जाणायला आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गाईची किंमत सांगण्यापेक्षा ह्या गाईचा पण व्यवहार झालेला आहे. ही गाय आपण 67,000 रुपये सेल केलेली आहे. ह्या गाईचं टोकन आलेलं आहे. उद्या हे ज्या 7-8 गाई आहेत आज रात्रीला लोड होऊन जाणार आहेत. ही आपल्या फार्मरची 16 नंबरची गाई आहे, एकदम मोठ्या मापाची टॉप क्वालिटीमध्ये प्युअर ब्लड लाईनमध्ये एकदम शांत स्वभावाची गाई आहे. पाहू शकता गाईचा माथा, डोळ्याची साईज, कानाची लेंथ एकदम सडा पारंब्यात व्यवस्थित आहे. ही गाय मागच्या वेळेला 18 लिटर पिळेली. ही गाय आपल्याला आज सेल करायचीच नाही आहे. आपण यूट्यूबच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना दाखवू इच्छितो की ही जी गाय आहे जनाला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे गायला. आपण जनल्यानंतर ही गाय 18 लिटर 2 टायमाची 4 टायमाची मिल्किंग करून ही गाय आपण सेल करणार आहोत. पण ह्या गायीची कॉस्ट पण तशीच आहे. ह्या गायची आपण 1,25,000 रुपये सांगतोय. 18 लिटर मिल्क ह्या गायीचं मागच्या वेताला पिळलेलं आहे. ह्या गायीचा विषय असा आहे, ही गुजरातवरून आलेली गाय. ही पहिल्या वेताला माझ्याकडून आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनी नेली होती. त्यांनी 2 वेतं खाल्ले, दोन वेताला दूध पिळलं आणि तिसऱ्या वेताला माझ्याकडे गाय आलेली आहे. एकदम मोठ्या मोठ्या मापाची आहे. त्यांना त्यांचं विकायचं कारण हे आहे की त्यांना घरगुती दूध लागत होतं, त्यांना कमी दुधाची गाय पाहिजे होती. ह्या गायीने मागच्या वेताला 18 लिटर दूध दिले, पहिल्या वेताला एक 13-14 लिटर दूध दिलं होतं.
ही गाय आपल्या फार्मवरची 17 नंबरची गाय आहे. ही गाय वेलेली आहे, हिला खाली कारवड आहे. दूध काढायला एकदम शांत समाधान आहे. ह्या गाईला आत्ता 5-5 लिटर दूध दोन टायमाचं चालू आहे. ही गाय आपण सेल केलेली आहे. ही गाय आपण 49,000 रुपयाला दिलेली आहे. पूर्ण ह्या गाईचं दुधाचा म्हणजे मिल्क दूध काढल्याचा पूर्ण व्हिडिओ काढून त्यांना पाठवला आणि पाठवल्यानंतर पूर्ण व्यवहार केला. त्यांना पूर्ण खात्रीशीर वाटली. त्या गाईलाचं जे दूध काढून आपण त्याला व्हिडिओ टाकाला, त्या व्हिडिओमध्ये गाईने एक इंचभर पण पाय दूध काढेपर्यंत हलवलं म्हणजे हलवलं नाही. त्याच्यामुळं आपण त्या गाईचा त्यांनी सगळं पाहून गाईचा व्यवहार केलेला आहे. ही जी गाय आहे ही 18 नंबरची गाय आहे आपल्या फार्मवरची. हिला अजून एक 20 ते 25 दिवस वेळ आहे जाण्याला. ही गाय फायनल आपल्याला आपण किंमत सांगताना 50-55 सांगतोय. फायनल ही गाय आपल्याला 40,000 रुपये द्यायची. त्याच्यात हा नाहीच्या किमतीला एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ही जी गाय आहे 18 नंबरची 19 नंबरची गाय आहे. वेलेली गाय आहे, हिला खाली कारवड आहे. आत्ता हिला 10 ते 11 लिटर दूध चालू आहे. प्युअरमध्ये दुसऱ्या वेताला जनलेली आहे. हिला पण खाली कारवड आहे. ही गायची आपण किंमत सांगताना 70 सांगतो, 75 सांगतो, पण आपण ह्या गायचा पण व्यवहार केलेला आहे. ही गाय 55,000 रुपयाला आपण सेल केलेली आहे. ही गाय वेलेली आहे. हिला आता 4-4 लिटर दूध चालू आहे. ही आपल्या फार्मवरची 21 नंबरची गाय आहे. दुसऱ्या वेताला जनलेली आहे. आता 8 लिटर दूध हिला चालू आहे. ही फायनल 41,000 रुपयाला या गाईचा व्यवहार करायचा. ह्या गाईचा कोणाला दूध काढताना जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण तो पाठवू शकतो. फायनल 41,000 रुपयाला या गाईचा व्यवहार करायचा. आपल्या फार्मवरची ही जी 22 नंबरची गाय आहे, ह्या गाईचा आपल्याकडं व्यवहार झालेला आहे, टोकन आलेलं आहे ह्या गाईचं. ही गाय आपण 75,000 रुपये दिलेली आहे. आत्ता ह्या गाईला एक 15 ते 16 लिटर दूध चालू आहे. गाईची क्वालिटी पाहू शकता. आपण त्यांना पूर्ण मिल्किंगचा व्हिडिओ टाकून आपण त्यांच्याबरोबर व्यवहार केलेला आहे. त्यांनी पण फोटोवर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी व्यवहार केलेला आहे. आपणही त्यांच्याशी आपण खात्रीशीर व्यवहार करणार आहोत. आणि आपल्या रुद्र डेअरी फार्म शी जो शेतकरी जोडला जाईल त्याच्याशी 100% खात्रीशीरच व्यवहार केला जाईल. कोणाची आपल्या फार्मवरती फसवणूक होणार नाही. ह्याच्या दोन्ही गायी इथं, ह्या दोन गायी इथं, यांना अजून एक 20 ते 22 दिवस किंवा 25 दिवस, 20 ते 25 दिवस वेळ आहे. मोठ्या मापाच्या आहेत. ज्या शेतकऱ्याचं म्हणणं असतं की आम्हाला थोड्या एक 15-20 दिवस आमच्या सहवासात राहिल्यानंतर गायींनी जनली पाहिजे, आमच्या चारा पाणी आमच्या हातून झाल्यानंतर जनली पाहिजे. त्या शेतकऱ्यांसाठी आपण ह्या दोन गायी उपलब्ध केलेल्या आहेत. एकदम मोठ्या मापाच्या आहेत. ह्याच गायी जवळ आल्यानंतर किंवा कास दाखवायला लावल्यानंतर किंवा वेल्यानंतर ह्याच गायी 70-75 हजार रुपयाच्या भावाने विकतात. त्याच गायी आपण फायनल 51,000 रुपयाच्या भावाने या दोन गायी देणार आहेत. एकदम मोठ्या मापाच्या दोन्ही पण टॉप क्वालिटीमध्ये आहेत. दोन्ही गायी दुसऱ्या दुसऱ्या वेताला आहेत. एकदम मोठ्या मापाच्या गायी द्या. ही गाय 24 आणि 25 नंबरची गाय आहे.
हा आज आपल्या फार्मवरती ज्या गाई, ज्या गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या किमती म्हणा, डिटेल्स म्हणा आपण शेअर केलेले आहे. ज्यांना कोणाला या गाई पसंत असतील, व्हिडिओच्या माध्यमातून कोणाला जर चॉईस झालेल्या असतील त्या शेतकऱ्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट टाकून किंवा गाईचा नंबर सांगून आपल्याशी संपर्क करून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याबरोबर बोलून गाईचं सर्व डिटेल्स मागवली तरी आपण देतो किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला व्यवहार झाला गायांचा तर आपण गाईचं टोकन टाकल्यानंतर गाई आपण पोच करतो. त्यानंतर पोच केल्यानंतर त्यांनी त्यांच्या तिथं गेल्यानंतर चेक करायची आणि मगच गाडीवाल्याबरोबर पैसे द्यायचे. ही पण आपल्याकडे सिस्टीम आहे. आणि दुसरा विषय असा की काही बऱ्याच जणांच्या आपल्या व्हिडिओला कमेंट येतात की फोन उचलला जात नाही. काय होतं, गुजरातला जाऊन खरेदी करणं, तिकडून ट्रॅव्हलिंगमध्ये राहणं, त्या सगळ्या गोष्टीत कधी कधी फोन उचलण्यात येत नाही. त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. त्याच्यानंतर माझे मोठे बंधू आहेत दिगंबर भाऊ, त्यांचाही नंबर आज आपण स्क्रीनवर शेअर करणार आहोत. जर मी फोन उचलला नाही तर त्यांच्या मोबाईलवर फोन करा किंवा त्यांच्याशी जरी संपर्क केला तरी सगळे डिटेल्स त्यांच्या माध्यमातून भेटून जाईल. आज आपल्या व्हिडिओला शेतकऱ्यांचा चांगला भरभरून प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे, पशुपालकांचे धन्यवाद. आणि असेच आपले व्हिडिओ रोज किंवा 2 दिवसाला आपला व्हिडिओ रोज अपलोड होतो, ते व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी, गोपालकांनी आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद. जय श्रीराम.